ज्या लेकीला लहानाचे मोठे केले तिच्या विवाहामुळे घरात आनंदाचे वातावरण होते. मागील 2 महिन्यांपासून बापाची धावपळ सुरू होती. लेकीच्या लग्नाचा दिवस आला. लग्नात बाप मनसोक्त नाचला, पण नियतीच्या मनात दुसरेच काही शिजत होते. ही हृदयद्रावक घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडीतील संतोषी माता नगरात बुधवारी दुपारी घडली. प्रकाशसिंह भिकूसिंग ताटू वय 60 वर्ष असे मृताचे नाव आहे. ताटू यांची मुलगी दीपाली हिचा मंगळवारी विवाह संपन्न झाला. ज्या दारात दीपाली भोवल्यावर चढली त्याच दारातून तिच्या लाडक्या पित्याची अंत्ययात्रा निघाली. दारात मांडव अजूनही तसाच होता. पाहुणे मित्र आप्तेष्ट आदल्या दिवशी लग्नघरी दाखल झाले होते. प्रकाशसिंह सतत कामात होते. मांडव टाकला गेला, मुलीला हळद लागली. मंगळवारी दिनांक 22 रोजी सायंकाळी घरासमोरील मैदानावर लग्नही लागले. प्रकाशसिंह यांनी लाडक्या लेकीच्या डोक्यावर अक्षदाही टाकल्या. जवळचे लोक सांगत होते दीपाली त्यांची लाडकी होती, त्यामुळे मुलीच्या हळदीत लग्नात ते खूप नाचले. बुधवारी पहाटे 4 वाजता मुलीची पाठवणी झाली. त्यानंतर प्रकाशसिंह ताटू गच्चीवर जाऊन झोपले. त्यानंतर मात्र ते उठलेच नाही. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला आणि आनंदाचे वातावरण दुःखात बदलले. लग्नासाठी आलेल्या पाहुण्यांवर अंत्यसंस्कारात सहभागी होण्याची वेळ आली. प्रकाशसिंह ताटू यांना 5 मुली आणि 1 मुलगा आहे. दीपाली त्यांची चौथ्या क्रमांकाची मुलगी होती. लग्न लागल्यानंतर दीपाली सासरी गेली. भाऊ हा तिला परत आणण्यासाठी गेला होता. त्याचवेळी त्याला ही बातमी समजली. बहिणीला काहीही न कळू देता तो तिला माहेरी घेऊन आला. पण परत आल्यानंतर वडिलांचा घरात ठेवलेला मृतदेह पाहून तिने दारातच हंबरडा फोडला.